अशा प्रकारच्या सदिच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नदी सुधार प्रकल्पांतर्गत हजारो झाडे तोडली जाणार आहेत. पवना, इंद्रायणी आणि पवना, इंद्रायणी, मुळा या तिन्ही नद्या सुधार सुधारित प्रकल्प आर एफ डीच्या अंतर्गत हजारो झाडं तोडली जाणार आहेत.
कुठे कुठे कुठे? हा, हम्म.
दुर्गादेवी टेकडीवर देखील झाडं तोडली जाणार आहेत.
दुर्गादेवीचे कोण झाडं तोडणार आहे?
प्रकल्प येतोय नवीन, काहीतरी आयुक्त राबवत आहेत आणि शहरामध्ये एम I D C क्षेत्रामध्ये आणि शहरामध्ये प्रचंड वृक्षतोड चाललेली आहे. आपण पालकमंत्री आहात, ही वृक्षतोड थांबवावी अशी पालकमंत्री म्हणून आपल्याला विनंती आहे आमची.
हो, हे सगळं ऐकलं ना, कुठनं या पुण्याचा पालकमंत्री झालो असं वाटायला लागलं. जे ते उठतंय ते मला उपदेशच करायला लागतंय. सगळा मक्ता मीच घेतलेला आहे, ह्यांनी नुसतं उपदेश करायचा आहे. ठीक आहे, धन्यवाद.